नमस्कार एस बी एनमध्ये मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत शरद पवार यांनी अकोला येथे आज पत्रकारांशी विविध विषयावर संवाद साधला पाहुयात काय म्हणाले की देशाची अर्थव्यवस्था ही जे खऱ्या अर्थानं सुधारायची असते तर बहुसंख्य लोक जो आहे त्याची प्रेयशक्ती खरेदी शक्ती बाजारात जाऊन आज घेण्याची शक्ती ही वाढली पाहिजे आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला रास्त किंवा देणं याला पर्याय नाही म्हणजे केंद्र सरकार काही मदत असेल वाढवू दे नाही असं नाही पण ह्या जो आग्रह होता हे उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत थरी पाहिजे हे सूत्र अद्याप कुठे आलेलं नाही असं राजकारणात जो फायना त्याच्या काही अपेक्षा असतात त्याचे कार्यक्रम असतात हे जे राजकीय पक्ष आम्ही जो चालवतो आमच्या पक्षातल्या लोकांना ज्यांच्याचा पाठिंबा मिळावा त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो आणि त्यामुळं त्यासाठी मी कोणाला जोर देणार नाही आणि जे काय सरकारने तरी एक कमिटी अपॉइंट केली आहे जिंचे नेतृत्व होत

त्यांनी करावं अशी अपेक्षा असं त्यांचं मत असू शकत असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब फरक आहे कुटुंब फरक म्हणून जर म्हणजे की कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका देतो माझा एक नातू हा अजित सावारांचा विरुद्ध होतो अजित सावरांचा विषय माझ्या मुलीचे विरुद्ध होते त्या इंसा कुटुंब आलेच नाही आमची विचारधारा काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिचं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जाहीर केलं की आम्ही फायदा हवसा दिला अतिवृष्टी दोन वेळेस झाली एकदा एप्रिलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबर सगळ्यांना नाही आणि आता ज्यांची झाली त्यांना देताना एफ सीमध्ये जे मिळाले त्याची रक्कम मायनस करून ती त्या ठिकाणी देते ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सहराखूर असा नाही तो मराठवाड्यात आहे तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे

काही लोक त्यांच्याशी बोल अशी बातमी ही माझ्या वाचण्यात आली त्या चर्चेमधून एकत्रच काही लिहिण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं असंशी दिसत असेल तर तेवढी चोकाची भूमिका कधी घेऊन काँग्रेसनी सुद्धा विचार करावा पण मी आत्ता सांगू शकत नाही उद्या अंशी बैठक आहे ना उद्या उद्याच अंशी बैठक त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबत निर्णय होईल तुमचा अंतिम तुम्ही असं आहे की मी तुमचा आवाज आहे तुम्ही मला महत्त्व दिले असं असं की आम्ही चर्चा करू आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यावी लागेल हे नाही मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी इ सरांच्या मताचा सन्मान करणं त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ

गावाने एक छोटी सम एरियाने एक महिला राहते मकान दस बाजार मकान मकानने भूजी अकेली देते एक उत्तर देशमध्ये तिथं ऐंशी नाव आहेत अकेली अगोदर जिस वक्त में रहते हैं उत्तर देश में उनका नाम और उनके साथ अस्सी सदस्यों का नाम उत्तर देश में आया ऐसी बातें जगह जगह में हुई राहुल गांधी उन्होंने थोड़ा करके इसकी इन्फ्लेंशन त्रेक की और देश में आम जनता में जागूसी करने का काम उन्होंने लिया

राखायचे असेल तर या ज्या गोष्टी येतात त्याच्या अवस्थेत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या चुकी तक्रारी त्याची नोंद ती घेतली होती

परिवर्तन आपल्याला दिसत माहिती नाही मी काही बिहारला गेलो नाही पण माझा संवाद आहे रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथे गरीब आहे पण राजकीयदृष्ट्या दृष्ट्या जागृती आणि राज्यात कमी आहेत तुम्ही लक्षात घ्या महात्मा गांधींनी संभाजनापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं की बिहारमध्ये इंदिरा गांधी ऑपोजिशनमध्ये असताना बेलकेला हाती बसून गेले अतिउचार वाढत बिहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण राजकीयदृष्ट्या जागृतीची कमत कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप त्यांचा पराभव झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही

すみすわるんこつたさんか、かさじかいして、わきさ、あんなだね、きちぎれちゃ、いっしょ e して、しんか、かほししたりゅう、すわるんにしたりゅう、えっ、すぐるんじゃ。